गरमागरम पौष्टिक मिक्स कडधान्यांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मिक्स मोड आलेल्या कडधान्यांची भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी आहे ना झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाईत म्हणा, भाकरी बरोबर, चपाती बरोबर एक नंबर लागते खायला. तितकीच चविष्ट आणि तितकीच पौष्टिक अशी मिक्स मोड आलेल्या कडधान्यांची भाजी. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी असे कडधान्यांना मोड काढून घेतलेले आहेत. पारंपरिक पद्धतीने कडधान्यांना मोड कसे आणायचे एका दिवसात, ते ह्या एका दिवसात कडधान्यांना मोड कसे आणायचे यावरती तुम्हाला आईन व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. आईन तुम्हाला संपूर्ण त्याची कृती सांगितलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे बघा, इथे मी कडधान्यांना मस्त असे मोड काढून घेतलेले आहेत. असे एवढे मोड यायला पाहिजे हा, भाजीला मस्त चव लागते. मग इथे मी पांढरे वाटाणे, हिरवे वाटाणे, काळे वाटाणे असे दोन प्रकारचे हरभरे म्हणजे चणे, हे बघा असे यांना मोड काढून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे ते कडधान्य तुम्ही घेऊ शकता, मटकी घेतलात तरीही चालेल, पण छान अशी मोड काढून घ्या. कडधान्य इथे मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि दीड कप अशी कडधान्य झाली आहेत. त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे घरगुती लाल मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. आज मी तुम्हाला ही भाजी कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे, कारण कुकरमध्ये कसं तीन ते चार शिट्ट्या काढल्या की लगेच भाजी तयार होते. त्यामुळे जरा टोपा शिजायला थोडासा वेळ लागतो ना, म्हणून कुकरमध्ये बनवायची झटपट तयार होते. तुम्हाला टोपात बनवायची असेल तसं केलात तरीही चालेल. गॅस कमी करून छान शिजवायची, थोडासा वेळ लागेल पण भाजी छान तयार होईल आणि कुकरमध्ये पण चांगली लागते चवीला. कुकर तापलाय, त्यात ओतूया तेल. तेल तापलं, यात टाकूया कांदा आणि कांदा पण बघा असा बारीक चिरायचा, भाजी पण छान मिळून येते. तर जाड जाड कांदा ठेवलात ना की भाजीत मग कसा कांदा कांदा दिसतोय, म्हणून छान बारीक चिरायचा. गॅस फास्ट करून सुरुवातीला आपल्याला कांदा चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा थोडासा नरम झालाय. आता आपण ह्यात टाकूया टोमॅटो.
आणि टोमॅटो पण चांगला नरम करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण बघा नरम झालाय. आता आपण ह्याच्यात आलं आणि लसूणची पेस्ट टाकूया. ही पेस्ट आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगली अशी परतवून घ्यायची आहे. मस्त सुगंध यायला हवा. पेस्ट परतवून घेतली की मसाले टाकूया. घरगुती लाल मसाला, तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल. गरम मसाला, हळद मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून घेतल्यात. आता आपण ह्याच्यात टाकूया मिक्स मोड. मोड चांगली अशी परतवून घ्यायची. आता आपण ह्याच्यात पाणी ओतूया. आपल्याला ही मोडं शिजण्यापुरताच पाणी ओतायचं. तुम्हाला थोडंसं ओलसर भाजी आवडत असेल, थोडंसं रस्सेदार, थोडं आणखीन जास्त पाणी ओतला तरीही चालेल. आणि पाणी पण ना मी इथे गरम करून घेतलंय. लगेचच टाकायचं चवीपुरता मीठ. हे बघा, एवढंच आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय, त्यामध्ये सगळी कडधान्य आहेत ना व्यवस्थित शिजतील. मिक्स करून घेतलेली आहेत. आता आपण कुकरचं झाकण लावूया. कुकरचं झाकण लावलंय आणि गॅस फास्ट करून आपल्याला एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि कुकर पूर्ण थंड झाला की मग आपल्याला खोलायचा आहे. तुमची समजा कडधान्य चार शिट्ट्या शिजली नाहीत ना तर एका दुसरी शिट्टी आणखीन काढायची, पण कडधान्यांना अशी अख्खे पण राहायला पाहिजेत आणि शिजायला पण पाहिजेत, अशी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण खोलूया. मस्त गरमागरम मिक्स मोडांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशी आपल्याला एवढीच ठेवायची आहे, एवढी अशी ओलसर हवी, मगच ती भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला चांगली लागते. तुमच्या समजा भाजीत ना जरा जास्त पाणी उरलं असेल ना तर गॅस पुन्हा लावायचा, गॅस फास्ट करायचा आणि पाणी थोडं आटवून घ्यायचं, पण एवढंसं पाणी भाजीत ठेवा. परफेक्ट झाली आहे भाजी आणि खूप चवीची, हा खूप छान चव लागते या भाजीची. सर्व कडधान्याची ना मस्त चव लागते आणि तितकीच ही भाजी पौष्टिक आहे. वाटाणे पण शिजले आहेत चांगले, हे बघा मस्त शिजले आहेत आणि अख्खे पण राहिलेत, असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. गरमागरम पौष्टिक मिक्स कडधान्यांची भाजी खाण्यासाठी तयार आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पण अशीच्या अशी भाजी तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते चवीला. याचबरोबर भाजीचे भरपूर सारे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत, सगळे व्हिडिओ नक्की पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.